एक दिशा मार्गिका असतानाही वाहतूक नियमांचं उल्लंघन करून वाहन चालक विरुद्ध दिशेनं वाहतूक करत असतात. अशा वाहन चालकांना वचक बसावा यासाठी ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील तीन महत्त्वाच्या भागांमध्ये टायर किलरचा प्रयोग केला जाणार आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून येत्या पंधरवड्यात हे टायर किलर बसवले जाणार असून विरुद्ध दिशेनं वाहतूक केल्यास वाहनाच्या चाकाचं नुकसान होईल. त्यामुळे चाकाचं नुकसान टाळण्यासाठी चालक स्वतःहून विरुद्ध दिशेनं वाहनं चालवणार नाहीत असं पोलिसांनी सांगितलंय. हा प्रयोग यशस्वी झाल्यास ठाणे शहरातील इतर भागातही टायर किलर बसवले जाणार आहेत. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात हजारो वाहनांची वाहतूक होत असते. यामध्ये रिक्षा आणि दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक असतं. स्थानिक परिसरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काही भागात एक दिशा मार्गिका वाहतूक पोलिसांनी केल्या आहेत. असं असलं तरी या मार्गिकांवर वाहतूक पोलीस नसल्यास काही वाहन चालक, विशेषतः रिक्षा चालक विरुद्ध दिशेनं वाहनं चालवून या मार्गिकांमध्ये प्रवेश करतात. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होऊन कोंडी होते. विरुद्ध दिशेनं वाहन चालवल्यास गंभीर अपघाताची शक्यताही निर्माण होते. शहरातील वाहतूक व्यवस्थेविषयी सप्टेंबर महिन्यात ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी एक बैठक घेतली होती. रस्त्यावर विरुद्ध दिशेनं वाहनं चालवण्याच्या प्रकारांमुळे होणारे अपघात, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठाण्यात प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा निर्णय त्यांनी या बैठकीत घेतला होता. त्यानुसार ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी काही क्षेत्र निश्चित करण्यास सुरुवात केली होती. त्यानुसार ठाणे स्थानक परिसरातील सुभाषपथ भाग, गावदेवी मंदिर परिसर आणि बी केबिन परिसर निश्चित केले आहेत. त्यानुसार येत्या काही दिवसात हे टायर किलर या भागात लागण्याची शक्यता आहे. टायर किलर रस्त्यावर लागल्यास विरुद्ध दिशेनं वाहतूक करणाऱ्या चालकांवर वचक बसण्याची शक्यता आहे.